आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शेगावचे संत श्री गजानन महाराज पालखी आषाढी वारीसाठी पंढरपूर इथं सोलापूर शहरातून जाते. या पालखीचा आज सोलापूर शहरात रूपाभवानी चौकात पालखीचं आगमन झाल्यानंतर महापालिका प्रशासनाच्या वतीनं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. मनोभावे पूजन करण्यात आले. भक्तिमय वातावरणात सोलापूरकरांनी दर्शन घेतले. यावेळी महापालिका प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी स्वागत केले. प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार अभिमन्यू पवार, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बिराडे, उपायुक्त दीपाली काळे, महापालिका सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, नरेंद्र काळे, माजी नगरसेवक संजय कोळी, राजकुमार पाटील, बाबुराव जमादार यांची उपस्थिती होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी महानगरपालिकेकडून दिनांक 29 व 30 जून रोजी श्री गजानन महाराज पालखीच्या अनुषंगानं जवळपास 700 वारकरी सामील असून त्यासाठी महानगरपालिकाद्वारे योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. 24 तास सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या पद्धतीनं पालखी मार्गावरील सर्व रस्त्यांची डागडुजी करण्यात आली आहे. पालखी मार्गावर स्वच्छतासाठी उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. पालखी मुक्काम हा कुचन प्रशाला व उपलब्ध मंगल कार्यालय आहे. इथंही आरोग्याच्या, स्वच्छतेच्या व इतर सुविधा महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठी महानगरपालिका यंत्रणा ही सज्ज असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.